मित्रांनो नमस्कार. मराठा आरक्षणासाठी मुंबईला निघण्याची तारीख आता जवळजवळ येत आहे आणि ती तारीख जशी जशी जवळ येत आहे तशी आपली उत्सुकता, आपली ऊर्जा तेवढ्याच आवेगाने उफाळून येत आहे आणि प्रत्येकाला मुंबईला जाण्याची ओढ लागलेली आहे. आणि त्याबरोबरच राजकीय उलथापालथी, राजकीय वादंग, राजकीय आक्षेप आणि राजकीय टीकाटिप्पणी ही निश्चितच उकळी आलेल्या पाण्यासारखी वाफाळलेली आहे. मित्रांनो, काल फडणवीसांचं एक वक्तव्य होतं की जरांगे पाटलांनी मुंबईमधील मैदानासाठी जर मागणी केलेली असेल तर त्यांना ती मिळेल असं अगदी सहज सहज ते म्हणतात. अजून तर मैदान काही मिळालेलं नाही असं दिसतंय, परंतु त्याचबरोबर दुसरीकडून ओबीसीसाठी पण त्याच मैदानाची मागणी केली जाते. आता प्रश्न असा आहे, ज्या ठिकाणी मराठा समाज आंदोलन करणार त्याच ठिकाणी ओबीसीही आंदोलन करणार असं का? दुसरं मैदान दुसरं ठिकाण मिळू शकतं, आंदोलन करता येऊ शकतं, परंतु हा अट्टहास, हा विरोधाभास का केला जातोय यामागचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. परंतु वरवर पाहता एवढं मात्र नक्की दिसतंय की फडणवीस साहेब आरक्षणाची डबल ढोलकी वाजवतायत अशी शंका नक्कीच येते. म्हणजे एकीकडून जरांगे पाटलांना पण उद्युक्त करायचं, दुसरीकडून ओबीसींना पण उद्युक्त करायचं आणि आचारसंहितेची वेळ कधी येते ती वाट पाहायची आणि ह्या दोन्ही समाजाला, या महाराष्ट्राला झुलवत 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 त्या बैलपोळ्याकडं घेऊन जायची दिशा या माध्यमातून दिसते. थोडक्यात आरक्षणावरती सरकार गांभीर्यानं अजूनही घेत नाही हे निश्चित. त्याचं कारण परवा अजितदादा बोलले, कायदा हातात घेऊ नका, आरक्षणासाठी वेळ लागेल. मग या संपूर्ण समाजाचं म्हणणं तेच आहे की तुम्ही आजवर काय केलं, आजवर जी तुम्हाला पुरेपूर वेळ मिळाला त्या वेळेमध्ये काय केलं आणि त्या वेळेमधून तुम्हाला आरक्षण देण्यासाठी अजून किती वेळ पाहिजे.